एके दिवशी जेव्हा आपली पुढची पिढी विचारेल की जेव्हा भारत बदलत होता तेव्हा तुम्ही काय करत होता, तेव्हा आपलं उत्तर काय असेल?
Grandpa, what did you do for the country?
हा प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण आज भारत केवळ बदलत नाही, तर एक मोठी झेप घेत आहे. आणि या महान प्रवासात केवळ एक प्रेक्षक बनून राहणं आपल्याला परवडणार नाही. खरी देशभक्ती ही केवळ एकदा झेंडा फडकवण्यापुरती नसते. ती एक रोजची साधना आहे, एक रोजचं कर्तव्य आहे. तर मग आपलं योगदान काय असू शकतं? याची सुरुवात होते आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला एक शक्तिशाली मंत्राने, आत्मनिर्भर भारत. आत्मनिर्भरतेचा अर्थ जगापासून दूर जाणे असा नाही. याचा खरा अर्थ आहे स्वतःच्या पायावर इतकं मजबूत उभं राहणं की जगाला आपल्याशी जोडलं जाण्याची इच्छा होईल. याचा अर्थ आहे भारताला जागतिक अर्थव्यवस्थेचा एक मोठा आणि महत्त्वाचा भाग बनणे. याचे पाच स्तंभ आहेत: अर्थव्यवस्था, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञानावर आधारित प्रणाली, आपली तरुण लोकसंख्या आणि आपली प्रचंड मागणी. आणि या आत्मनिर्भरतेच्या महायज्ञात आपली सर्वात मोठी आणि सोपी आहुती कोणती असेल? ती आहे व्होकल फॉर लोकल. आपण खरेदी करत असलेली प्रत्येक वस्तू ही एक प्रकारची मतपत्रिका आहे. आपण आपलं मत कोणाला देत आहोत? एका परदेशी कंपनीला की आपल्याच देशातील, आपल्याच मातीतील एखाद्या उद्योजकाला? जेव्हा आपण एखादी वस्तू विकत घेतो तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारा, या वस्तूवर माझ्या देशातील माणसाच्या घामाचा सुगंध आहे का? जर उत्तर हो असेल तर तीच आपल्यासाठी खरी स्वदेशी आहे. आपल्याला केवळ लोकल वस्तू खरेदी करायच्या नाहीये, तर व्होकल होऊन अभिमानाने जगायला त्याबद्दल सांगायचं आहे. कारण आजचे अनेक जागतिक ब्रँड कधीकाळी स्थानिकच होते. तिथल्या लोकांनी त्यांना आपलंसं केलं.
आणि मग ते जागतिक बनले. पण राष्ट्रसेवा केवळ खरेदीपुरती मर्यादित नाही, ती आपल्या प्रत्येक कृतीत आहे. पहिलं महत्त्वाचं कारण, आपल्या प्रत्येक कामात उत्कृष्टता असली पाहिजे. जसे की तुम्ही शिक्षक असाल तर उत्तम शिकवा, तुम्ही डॉक्टर असाल तर मनापासून सेवा करा. तुम्ही जे काही काम करतात ते सर्वोत्तम करा. हीच खरी देशसेवा आहे. 2 नंबरचं, नागरिक म्हणून कर्तव्य. आठवा स्वच्छ भारत अभियान. आठवा स्वच्छ भारत अभियानाने कसा देश बदलला, तो मंत्र आजही तितकाच महत्वाचा आहे. मी घाण करणार नाही आणि करू देणार नाही. आपलं शहर, आपलं गाव स्वच्छ ठेवणं ही सुद्धा एक देश सेवाच आहे. तिसरं, डिजिटल भारताचे शिलेदार. UPI सारख्या भारतीय तंत्रज्ञानाचा वापर आणि प्रचार करणे म्हणजे देशाच्या प्रगतीला हातभार लावणे. हे पारदर्शकतेला प्रोत्साहन देते आणि जगासमोर भारताची ताकद दाखवते. चौथा मुद्दा, सकारात्मक आवाज बनवा. सोशल मीडियावर नकारात्मकतेऐवजी भारताच्या यशाच्या, नवनिर्माणच्या कथा शेअर करा. देशाबद्दल अभिमान आणि सकारात्मकता पसरवणे हे देखील एक महत्त्वाचं काम. आपली प्रत्येक छोटी कृती, एक मेड इन इंडिया वस्तू विकत घेणे, आपलं एक काम निष्ठेने करणे, आपला परिसर स्वच्छ ठेवणे, या सगळ्यांचा परिणाम एक मोठ्या स्वप्नांशी जोडलेला आहे. आणि ते स्वप्न आहे Vikasit Bharat 2047. स्वातंत्र्याच्या 100व्या वर्षी एक असा भारत जो विकसित असेल, समृद्ध असेल आणि जगात अग्रस्थानी असेल. आपल्या पूर्वजांनी बलिदानाने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं आहे. आता त्या स्वातंत्र्याला सुराज्यात बदलण्याची जबाबदारी आपली आहे. तर मग चला, आज आपण एक संकल्प करूया. राष्ट्रीय उभारणीच्या या महायज्ञात आपण आपली एक छोटीशी पण प्रामाणिक आहुती नक्की देऊ. तुम्ही कोणती एक मेड इन इंडिया वस्तू वापरण्याचा संकल्प आज करणार आहात?
किंवा देशासाठी कोणतं एक चांगलं काम आजपासून सुरू करणार आहात? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रजनांना व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.